Shreeswamiraj Mauli. श्री स्वामी पाठ. श्री गुरु नामाने तरती हे जन, वाचे नित्य नेम ठेविलिया, ठेविल्याने खरे चुकती हे फेरे, गर्भवास तोरे नाही तया, नाही तया काही आणिक उपाधी, दूर होय व्याधी दुरिताची, दुरिताचा नाश तोडी भवपाश, जाहलिया दास समर्थाचा, समर्थाचा दास भवाचा हा नाश, तोडी माया पाश नाम गाता, नाम गाता जन तरतील जाण, वचन प्रमाण कलयुगी, कलयुगी माझे तारक नेमाचे, बोलणे हे साचे माना तुम्ही, माना तुम्ही जन, सोडा अभिमान, दुरिता कारण करू नका, करू नका तुम्ही फुकाही धुमाळी, आयुष्याची होळी होत असे, होत असे खरी नरदेह हानी, तारक निशाणी देतो तुम्हा, देतो तुम्हा घ्यारे अमोल मोलाचे, भवा लागी साचे कामा येत, कामा येत तुम्हा जडासी तारील, दुःखासी हारील, शरण गेल्या, शरण गेल्या प्राणी वाया नाही गेला, पुरातन दाखला पाहा तुम्ही, पहावे तुम्ही तरी आत्मा निर्मळ, साधू हा व्याकुळ तुम्हा लागी, तुम्हा लागी बाहे नेतो भव पार, दंभाचा संसार करू नका, संसारासी जाणा कारण त्या खुणा, वेद तो प्रमाणा बोलियेला, बोलियेल्या तरी श्रुती निर्धारी, मौन्य झाले चारी म्हणोनिया, म्हणोनिया तुम्हा सांगत सेवाचे, प्रेम ते जीवाचे सोडू नका, सोडू नका तुम्ही आत्मीचा हराम, श्री गुरु आराम करी तुम्हा, करी तुम्हा खरे ब्रह्म निर्मळ, मग तो व्याकुळ जीव कैचा, जीव कैचा उरे आत्म एक पहारे, ब्रह्म ते गोजीरे देखियेले, देखियेले डोळा आपणा आपण, झाले समाधान तया लागी, तया लागी नाही, नाही भव चिंता, हरियेली व्यथा भ्रम माया, भ्रम माया सरे श्री गुरु उच्चारे, चुकतील फेरे गर्भवास, गर्भवास नाही तयासी हा जाण, तारक प्रमाण जीवा लागी, जीवा लागी जाहला तोची तारावया, सद्गुरु माया जोडी येली, दयेचे कारण शांती ते प्रमाण, विवेक विज्ञान जोडे तेथे, जोडे तेथे जोड ब्रह्मीची ही खूण, देतो आठवण जगालागी, जगालागी माझी हिताची सूचना, तारक प्रमाणा कलयुगी, कलयुगी खरी हीच भवतरी, भावासी उतरी प्रेम छंदे, प्रेम छंदे घ्यारे वाचुनी अपहारे, कुळ त्याचे तरे भवा लागी. आनंद म्हणे तरी नित्य पाठ करा, स्वामी त्याच्या घरा वसतसे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा.
तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.